नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
उज्वल विद्या मंदिर हातनुर माजी विद्यार्थी विद्यार्थिनी एस एस सी बॅच सन एकोणीसशे पंच्याण्णव आयोजित गेट टुगेदर कार्यक्रम विटा येथील हॉटेल गोल्डन करी, कराड रोड, विटा येथे दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचं नियोजन सामाजिक कार्यकर्ते आणि व्यावसायिक माननीय श्री मच्छिंद्र पाटील सर यांनी केले. या प्रसंगी शाळेत असताना स्मरणात राहिलेल्या प्रसंगांना उजाळा देण्यात आला. एकोणतीस वर्षानंतर भेटल्यानंतर सर्वांना झालेला आनंद सर्वांनी व्यक्त केला. सध्या आपण काय करत आहोत, तसेच मुले, पत्नी आणि पती काय करतात हे सर्वांनी कथन केलं. पुढील जीवनामध्ये आपण सर्वांमध्ये असंच प्रेम जिव्हाळा टिकवून ठेवण्यासाठी तसेच प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, असे माननीय मच्छिंद्र पाटील सर यांनी व्यक्त केले. या प्रसंगी माननीय मारुती सर तसेच श्री श्रीधर कदम यांचे सुद्धा सहकार्य लाभले आणि या कार्यक्रम प्रसंगी उत्तम नियोजन तसेच उत्तम भोजन व्यवस्था करण्यात आली. या प्रसंगी सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रम आनंदात संपन्न झाला.